बीड जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात अंजली नावाच्या एका विवाहित महिलेचा संसार सुरू होता. पती राजेश आणि दोन लहान मुलांसोबत तिचं आयुष्य वरून शांत आणि स्थिर दिसत होतं, परंतु आतून मात्र ते वादळासारखं अस्वस्थ आणि तुटक होतं. लग्नाला अनेक वर्षे झाली होती, पण पतीसोबतच्या नात्यामध्ये तिला एक मोठी पोकळी, एक न भरून निघणारी कमतरता सतत जाणवत होती. दिवसभर ऊसतोडणीच्या कामात ती कितीही राबत असली, कष्टांची परिसीमा गाठत असली, तरी रात्री जेव्हा ती थकून डोळे मिटायची तेव्हा तिच्या मनात एक खोल पोकळी उमटायची. प्रेमाची, जिव्हाळ्याची आणि भावनिक समाधानाची भूक तिच्या मनाला कुरतडत राहायची. तिला असं वाटत होतं की ती केवळ ऊस तोडणारी एक कामगार बनून राहिली आहे. तिच्या भावनांची, तिच्या मनातील वेदनांची, अगदी तिच्या अस्तित्वाची सुद्धा कोणालाच दखल नसल्यासारखं भासत होतं. पती राजेश दिवसभर मजुरी करून थकून जात असल्याने रात्री तो लवकर झोपी जायचा. त्यामुळे अंजलीला बोलण्यासाठी, आपलेपणाने जपण्यासाठी, तिच्या अंतर्मनाला समजून घेण्यासाठी कुणीच शिल्लक राहत नसे. याच एकाकीपणामुळे ती हळूहळू कोणत्यातरी आधाराच्या, समजून घेणाऱ्या सहवासाच्या शोधात होती. हातावर पोट असलेल्या या गरीब कुटुंबासाठी ऊस तोडणी हेच एकमेव उत्पन्नाचं साधन होतं, पण या कठीण जीवनात तिच्या मनातील भावनिक ओढ आणि न बोललेलं दुःख मात्र दिवसेंदिवस वाढत चाललं होतं. त्यामुळे प्रत्येक वर्षी ऊस तोडणीच्या हंगामात राजेश आणि अंजली आपल्या दोन मुलांसह दुसऱ्या जिल्ह्यात कामासाठी जायचे. कामाच्या ओझ्याखाली दबलेल्या अंजलीच्या चेहऱ्यावरचे हसू कधीच हरवून गेले होते. सततच्या श्रमामुळे तिचं अंग दमून जायचं, पण खरी थकवा तिच्या मनात होता, एकटेपणाचा, आधाराच्या अभावाचा. त्यामुळे ती अनेकदा आतून रिकामी आणि एकाकी वाटत असे. या सगळ्यात एके दिवशी ऊस तोडणीच्या हंगामात जेव्हा ऊस भरण्यासाठी ट्रॅक्टर यायचे, तेव्हा त्या ट्रॅक्टरपैकीच एक तरुण चालक रोहनशी तिची ओळख झाली. रोहन साधा पण बोलण्यात गोड, वागण्यात जिंकून घेणारा होता. त्याने अंजलीच्या डोळ्यातील पोकळी ओळखली आणि नेमक्या तिच्या जखमेवर फुंकर घातली. मी एकटा आहे, माझं अजून लग्न झालेलं नाही, असं खोटं सांगून त्याने तिच्या मनात हळूहळू आपली जागा निर्माण केली. त्याच्या बोलण्यात एक वेगळाच विश्वास होता. तो केवळ गप्पा मारत नव्हता, तर अंजलीच्या आयुष्यातील प्रत्येक लहान मोठ्या गोष्टी मनापासून ऐकून घेत होता. तिला प्रथमच वाटलं की कुणीतरी तिला समजून घेतंय, तिचं न ऐकलेलं मन कुणीतरी खरंच ऐकून घेतंय. हळूहळू त्यांच्यातील मैत्री गहिरी होऊ लागली. रोहन तिला मोठमोठी स्वप्न दाखवू लागला. मी तुला या गरिबीतून बाहेर काढीन, तुझं आयुष्य स्वर्गासारखं सुखी करीन, असे तो वारंवार आश्वासन द्यायचा. त्याच्या या बोलण्याने अंजलीचं मन पूर्णपणे जिंकून घेतलं. दोन मुलांची आई असूनही पतीपासून मिळणारं भावनिक आणि शारीरिक समाधान अपुरं वाटत असल्याने ती नकळत रोहनच्या प्रेमात गुरफटत गेली. रोहनच्या सहवासाचा मोह एवढा वाढला की हळूहळू तिला आपल्या संसाराचा आणि जबाबदाऱ्यांचा विसर पडू लागला. तिच्या आयुष्यातील काळोखात जणू रोहनने प्रकाश दाखवला होता, पण हा प्रकाश किती खरा होता हे तिला कळायचं बाकी होतं.
तिच्या मनात एक वेगळ्याच भावनेची लाट उसळली होती, ज्यात ती स्वतःला पूर्णपणे विसरून गेली होती. हळूहळू त्यांच्या मैत्रीचं नातं प्रेमात बदललं आणि मग ते थेट अनैतिक संबंधांपर्यंत पोहोचलं. अंजली आणि रोहन यांच्यातील हे अनैतिक नातं उसाच्या फडातील रात्रीच्या शांततेने जणू आच्छादित केलं होतं. दिवसभराच्या थकव्यानंतर जेव्हा सारे कामगार गाढ झोपेत बुडून जात, तेव्हा अंजलीच्या आयुष्यातील चोरीचे क्षण सुरू व्हायचे. रात्रीच्या अंधारात, उसाच्या पानांच्या सळसळत्या आवाजात आणि मातीच्या मंद सुगंधात ते दोघं एकमेकांपासून लपून भेटायचे. प्रत्येक भेटीत त्यांच्यातील ओढ वाढतच चालली होती आणि हळूहळू त्यांनी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. अंजलीच्या मनात अपराधीपणाची भावना दाटून यायची, कारण ती आपल्या पती राजेशला फसवत होती. पण त्याचवेळी रोहनसोबतच्या गुप्त भेटींमध्ये तिला एक विलक्षण आनंद मिळायचा. रोहनच्या डोळ्यांतील चमक, त्याच्या आवाजातील गोडवा आणि भविष्याबद्दलची गोड आश्वासने तिला पुन्हा पुन्हा त्याच्याकडे खेचत होती. तो म्हणायचा, मी तुला कायमचं सुख देईन, तुला या दुःखातून बाहेर काढेन, आणि ती त्याच्या प्रत्येक शब्दावर आंधळा विश्वास ठेवत होती. त्याला भेटल्यावर अंजली असा भास करत होती की जणू ती एका सुंदर स्वप्नांच्या दुनियेत प्रवेश करते आहे, जिथे तिच्या आयुष्यातील सर्व दुःख पुसली गेली आहेत. हे चोरीचे क्षण तिच्या आयुष्यातील सर्वात मौल्यवान क्षण बनले होते, जिथे ती स्वतःला सर्वात सुरक्षित, सर्वात आनंदी आणि सर्वात हवीहवीशी वाटायची. हा प्रकार दिवसेंदिवस वाढू लागला. आता दिवस असो की रात्र, संधी मिळाली की ते उसाच्या शेतात लपून आपला अनैतिक खेळ खेळत होते. परंतु हे सारे राजेशपासून आणि इतर कामगारांपासून लपवणं दिवसेंदिवस अवघड होऊ लागलं. दरवेळी ट्रॅक्टर आल्यावर अंजली गायब होऊ लागली. यामुळे राजेशच्या मनात शंकेची ठिणगी पडली. माझी पत्नी सतत काय लपवत आहे, या विचाराने त्याच्या मनात सतत वादळ उसळत होतं. त्याला असं वाटत होतं की काहीतरी गंभीर चुकीचं घडतंय. आणि मग एका रात्री जेव्हा अंजली पुन्हा चोरून निघाली, तेव्हा राजेशने तिच्यावर लक्ष ठेवण्याचा निश्चय केला. त्याने आपल्या दोन विश्वासू मित्रांना सोबत घेतलं आणि सावल्यासारखे शांतपणे अंजलीचा पाठलाग सुरू केला. त्याच्या मनात धडधड वाढत चालली होती, नेमकं सत्य काय उघड होणार? रात्रीच्या अंधारात उसाच्या घनदाट फडातील प्रत्येक हालचाल राजेश आणि त्याच्या मित्रांना सतर्क करत होती. त्यांच्या श्वासांचा आवाजसुद्धा जणू त्यांना मोठा वाटत होता. काही अंतरावर काळोखाच्या सावल्यांमध्ये दोन आकृत्या दिसल्या. जसजसे ते जवळ गेले, तसतसे त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण त्या दोन आकृत्या अंजली आणि रोहन होत्या. संशयाच्या ज्वाळा आता सत्यात परिवर्तित झाल्या होत्या. राजेशच्या डोळ्यांतून अश्रुधारा बनून वाहू लागले. त्याला विश्वासच बसत नव्हता की त्याची आयुष्यभराची साथीदार, दोन मुलांची आई असलेली अंजली, त्याला असा घोर विश्वासघात करेल. मित्राने त्याच्या खांद्यावर हात ठेवून हळूच कुजबुजलं, राजेश, डोळे उघड, हेच खरं आहे.
राजेशच्या आवाजातील वेदना आणि रागाने अंजली आणि रोहन दचकून थबकले. अंजलीच्या डोळ्यांत लाज आणि अपराधीपणाचे सावट उमटलं. ती राजेशच्या नजरेला नजर देऊ शकली नाही. त्या क्षणी राजेशला असं वाटलं की त्याचं आयुष्य एका क्षणात उद्ध्वस्त झालं आहे. तो वेदनेने ओरडला, अंजली, हे काय करते आहेस तू? मी कुठे कमी पडलो होतो? त्याच्या डोळ्यांतील वेदना पाहून अंजलीच्या डोळ्यांतही पाणी आलं, पण तिने काहीही उत्तर दिलं नाही. कारण तिच्या मनाला ठाऊक होतं की आता काहीही बोलून काही साध्य होणार नाही. ऊसतोडणीचा हंगाम संपल्यानंतर राजेशने तिला काहीही न बोलता कायमचं सोडण्याचा निर्णय घेतला. पण अंजली मात्र रोहनच्या गोड खोट्या आश्वासनांच्या मोहात होऊन त्याच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. तिच्या मनात विचार आला, हे माझं दुर्दैव आहे, पण रोहनसोबत माझं भविष्य नक्कीच उज्ज्वल असेल. ती दोन मुलांना घेऊन दुसऱ्या गावात राहायला गेली. राजेशकडे पाहायला सुद्धा तिने मागे वळून पाहिलं नाही, जणू काही त्यांच्यात कधी नातं होतंच नाही. नव्या आयुष्याची सुरुवात तिने रोहनसोबत केली, जरी त्याने लग्न केलं नव्हतं तरीही त्याने दिलेल्या वचनांवर विश्वास ठेवून ती निर्धास्त होती. सुरुवातीचा एक वर्ष जणू स्वप्नवत होतं. रोहनचं गोड बोलणं, त्याचं सहवासातलं प्रेम आणि अंजलीला मिळालेला नवा आधार यामुळे तिने भूतकाळाचे सारे दुःख विसरले. पण जसजसा काळ सरकत गेला तसतसा रोहनच्या वागण्यात बदल दिसू लागला. त्याचे बोलणे कमी झाले, तो उशिरा घरी परतू लागला आणि त्याच्या नजरेतील प्रेमाची चमकही मावळू लागली. अंजलीच्या मनात असुरक्षिततेची छाया पुन्हा पसरली. शेवटी एका दिवशी तिने त्याला थेट जाब विचारला, तू माझ्याशी लग्न कधी करणार आहेस? रोहनने थंडपणे उत्तर दिलं, मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. हे ऐकून अंजलीच्या पायाखालची जमीन सरकली. तिच्या डोळ्यांसमोर तिची स्वप्नांची इमारत एका क्षणात कोसळली. तिने हादरून विचारलं, का? तू असं कसं बोलतोयस? कारण तरी सांग. तेव्हा रोहन निर्लज्जपणे हसला आणि म्हणाला, कारण माझं लग्न आधीच झालेलं आहे आणि मला दोन मुलंही आहेत. अंजलीच्या डोळ्यांतून अश्रूंचा पूर वाहू लागला. तिच्या आयुष्यातील विश्वास, प्रेम, स्वप्न सगळं एका क्षणात चुरगळून गेले होते. अंजलीच्या डोळ्यांतून अश्रूंचा महापूर उसळला. तिने ज्याच्यासाठी आपला संसार, आपले पती, आपली मुलं आणि स्वतःचं घर सोडलं होतं, त्याच रोहनने तिच्यावर घोर विश्वासघात केला होता. तिच्या हृदयात एकच विचार घुमत होता, मी ज्यासाठी सगळं गमावलं त्यानेच मला उद्ध्वस्त केलं. आता तिला आपल्या चुकीची तीव्र जाणीव झाली होती, पण खूप उशीर झाला होता. तिच्या मनाच्या डोळ्यासमोर राजेशचा चेहरा सतत उभा राहू लागला. त्याला दिलेल्या जखमा, त्याच्या डोळ्यातील वेदना, हे सर्व आता तिच्या अपराधी भावनेतून अधिक तीव्र होतं. तिच्याकडे आता काहीच उरलं नव्हतं, ना पती, ना घर, ना रोहनचं प्रेम. रिकाम्या हातांनी, तुटलेल्या मनाने आणि उद्ध्वस्त स्वप्नांनी ती हतबल झाली. हताश होऊन अंजलीने अखेर पोलीस ठाण्याचा दरवाजा ठोठावला. तिने रोहनच्या विरोधात फसवणूक, खोटं बोलून दोन वर्षे शारीरिक संबंध ठेवल्याचा गुन्हा दाखल केला.
ज्याच्यावर तिने डोळेझाक करून विश्वास ठेवला होता, त्याच विश्वासाचा नाश झाल्यामुळे तिच्या मनातील वेदना आता रागात आणि अन्यायाविरुद्धच्या लढाईत रूपांतरित झाल्या. पोलिसांनी तक्रारीनुसार रोहनला अटक केली. त्याच्या खोट्या आयुष्यामुळे फक्त अंजलीच नाही, तर त्याचं कुटुंबही उद्ध्वस्त झालं. अंजलीचं आयुष्य एका क्षणात पूर्णपणे कोसळलं होतं. आता तिच्या नशिबी उरलं होतं फक्त एकटेपण, पश्चाताप आणि स्वतःच्या चुकीची जळजळीत शिक्षा. मित्रांनो, ही कथा आपल्याला एक महत्त्वाचा संदेश देते. नात्यांमध्ये विश्वास, संवाद आणि प्रामाणिकपणा नसेल तर तिथे पोकळी निर्माण होते आणि त्या पोकळीला भरून काढण्यासाठी जर आपण क्षणिक सुखाच्या मागे धावलो तर आपलं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. आपल्या विश्वासाच्या नात्याला कधीही तोडू नका, कारण एकदा नातं तुटलं की आयुष्यात असा एकटेपणा येतो ज्याला सामोरं जाणं खूप कठीण असतं. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला अशाच आणखी कथा ऐकायच्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.